नमस्कार शिवार माझा. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची पुणे येथील कोर्टाने अटक वॉरंट रद्द केल्यानंतरची पत्रकार परिषद.
मान्य न्यायालयामध्ये सुनावणीबद्दल काय झालं याबद्दल आमचे वकील सरच सांगतील, कारण न्यायालयीन मॅटर आहे, आणखी प्रकरण असल्यामुळं मी त्याच्यावरती नाही बोलणार.
आज तुम्हाला कोर्टाकडून दिलासा भेटलाय की तुमचं आजामीनपत्र अटक वॉरंट जे होतं ते रद्द केलेलं आहे, कारण तुम्ही दवाखान्यात होतात. त्यावेळेसची स्थिती काय होती, काय नेमके रुग्णालयामध्ये त्रास होत होता तुम्हाला?
उपोषणामुळं मला प्रचंड त्रास आणि मी इथंच नाही तर प्रत्येक जिथं जातोय डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर ते ॲम्ब्युलन्समधूनच जातोय, कारण एकाएकीच प्रकृती चांगली पण राहते आणि लगेच खराब पण होते, त्यामुळं मला त्या ॲम्ब्युलन्समधूनच प्रवास करावा लागतो.
पुढची काय तारीख दिली आहे आणि बॉन्ड जो आहे तो किती हजार रुपयांचा आहे?
सरलाच माहीत आहे तारीख किती दिली, 3 दिली वाटतं. सर बोलतील त्याच्यावरती सविस्तर सगळं.
कोर्टानं असं म्हटलं की तुम्ही समाज माध्यमामध्ये कोर्टाचा अवमान होणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य टाळायला हवेत. तुमच्याकडून काय अनावधानानं कोर्टाबद्दल काय म्हटलं गेलेलं होतं का, तुम्हाला काय आठवतंय का?
नाही नाही, हे बघा, सन्मान करतो मी न्यायालयाचा, मान्य मेहरबान न्यायाधीशांचा, कायद्याचा, संविधानाचा, म्हणून तर ॲम्ब्युलन्समध्ये आलो ना. पाठीमागच्या वेळेस सुद्धा आलो, आताही आलो. मी आदर करतोय आणि करत राहणार.
आता तुमची परिस्थिती म्हणजे सलाईन तुम्ही अँब्युलन्समध्ये लावले, महाराष्ट्र दौरा कसा करणार आहात? आरक्षणाचा प्रश्न घेऊन येत आहे, विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे, तब्येतीनं साथ दिली नाही तर मग असंच अँब्युलन्समध्ये तुम्ही फिरणार महाराष्ट्रामध्ये?
शेवटी माझ्या तब्येतीला किंमत नाही, माझ्या समाजाच्या लेकराला किंमत आहे. त्याच्यासाठी मी ॲम्ब्युलन्समधून जाणार का गाडीतून जाणार याची मला नाही आज कल्पना, पण दौरा 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंतचा पूर्ण होणार आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मग शरीराची परिस्थिती काही पण असो आणि सरकारचा कितीही विरुद्ध असो, फडणवीस साहेबांचं स्वप्न मी कधीच साकार होऊ देणार नाही, त्यांनी किती डाव रचले तरी पण.
हे खूप जुनं प्रकरण आहे.
काय स्वप्न होतं त्यांचं? काय स्वप्न होतं?
हे खूप जुनं प्रकरण आहे.
गुतवायचं मला.
हे खूप जुनं प्रकरण आहे. आता या सगळ्या तुमच्या दौऱ्याच्या निमित्तानं बाहेर येते. कोणाचा ह्याच्या पाठीमागे हात आहे असं तुम्हाला वाटतं?
आता इतके दिवस नव्हतंच, अचानक आलं, शक्यता आहे सरकारच.
तुम्हाला कोर्टाकडनं समज दिली की तुम्ही समाज माध्यमावर बोलताना भान ठेवावं, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही त्या मताशी काय वाटतं तुम्हाला?
कधी अवमान केला नाही, कधी करणार पण.
तुम्ही नाट्य निर्मात्याचे पैसे दिले आज सगळं प्रकरण चाललंय.
पैसे बाकी आहेत पाटील.
आता माझ्याकडे संबंधच नाही ना त्याचा. तुम्ही आणखीन एकदा वाचून बघा ते. त्याच्याशी माझा नाटकाशी आहे, पैशाशी माझा संबंध नाही, कारण मी जिंदगीत खोटं बोलत नाही. छत्रपतींचे विचार चालवतो त्यावेळेस मी खोटं बोलत नाही. आणि आमचे ते दुसरे दोन बांधव आहेत, त्यांनी सुद्धा दिलेले असावेत अशी शक्यता आहे. मला माहीत नाही त्यांनी दिले का नाही, कारण त्यांचा हिस्सा होता तो.
पाटील साहेब, प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने आरक्षण बचाव यात्रा करतात ते तुमच्यावर पण टीका करतात, ते तुम्हाला आंदोलन स्थळी भेट देऊन देखील गेले होते, मात्र ते म्हणतात तुमची मागणी अयोग्य आहे. कशा पद्धतीने बघता?
हाय, प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही मानतो, मानत राहणार. त्यांनी काय टीका करावी काय नाही करावी हा त्यांचा भाग आहे, पण आम्ही मानतो हे त्यांनी समजून घ्यावं. कारण शेवटी जो लीडर आहे गरिबांचा, वंचितांचा, त्यांच्याकडून गोरगरिबाला अपेक्षा असते, तशी आम्हाला सुद्धा आमच्या बाजूने लढतील हे आम्हाला अपेक्षा.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की 60-70 मराठा कुटुंबांच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही लढाल त्याच वेळेस तुमचा खरा विजय होईल.
अनेक अनेक छोटे पक्ष तिसऱ्या आघाडीच्या तयारीत आहे.
त्यांच्याच विरोधात लढतो ना
ओबीसी तुमचा दुश्मन नाहीये, जे 60-70 मराठा कुटुंब आहेत त्यांच्या विरुद्ध लढलात तरच तुम्ही विजयी व्हाल.
आम्ही ओबीसींना दुश्मन मानलंच नाही. एकाही ग्रामीण भागातल्या ओबीसीला, दलित बांधवाला, मुस्लिम बांधवाला बोलायला दाखवा, 2-3 नेते सोडित नाही मी ते छगन भुजबळ ते हे ओबीसीचा वाटोळा करणार आहेत मराठीत, याला सुट्टी नाही.
पाटील साहेब, अनेक छोटे पक्ष तिसऱ्या पर्याय देण्याच्या तयारीत आहे, तुम्ही देखील लढवणार असं सांगता, ते तिसऱ्या आघाडीत तुम्ही तयार आहेत?
आघाडीची गरजच नाही. आपल्याला जर सन्मान द्यायचा आहे, आपल्याला जर न्याय द्यायचा आहे गोरगरिबाला, तर आघाडीची गरज नाही. समविचारी सगळ्यांना सारखं दुःख असणाऱ्यांनी एकत्र येणं आवश्यक आहे. त्यासाठी कोणाला हाक मारायची गरज नाही, आव्हान करण्याची गरज. सगळ्यांनी एकत्र यायचं आणि लढायचं, कारण गरिबाची लाट 75 वर्षात पहिल्यांदा आली.
जालन्यात तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही नाही, एखादा भावनिक मुद्दा पोरगा असतं. मी माझी इच्छा कवा लपून ठेवत नाही. बावी नाही, फिवी नाही, काही नाही, मला उभा राहायचं नाही, मागं झालो असतो मी तर खासदार.
पाठीमागून एक प्रश्न आहे की तुम्ही स्वतः कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार?
नाही, मी उभा राहणार, राजकारणात जाणार नाही.